स्नॅक्सवाले जे उत्तप्पा डोशाला लागणारी चटणी बनवतात तशीच परफेक्ट चटणी मी तुम्हाला इथे बनवून दाखवणार आहे. आणि त्याच्यासोबत इथे मी उत्तप्पा बनवणार आहे डाळ तांदूळ न वापरता. आता चटणी उत्तप्पा हे कसे बनवायचे चला इथे मी तुम्हाला लगेच दाखवते, स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा.
तुम्ही नाश्त्याला पण बनवू शकता आणि मुलांच्या डब्यालाही देऊ शकता. ह्याच्यामध्ये आपण काही इनो सोडा काही न घालता आपले इथे छान जाळीदार झालेले उत्तप्प्यासोबत अशी जर चटणी असेल तर वाव क्या बात आहे. इथे आपली अशी मस्त टेस्टी चटणी तयार झालेली आहे. एक कप भरून इथे मी पोहे घेतलेले, आपण पोहे ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे, नीट करून घ्यायचे. इथे पोहे मी स्वच्छ धुवून घेणार आहे आधी. इथे आपण पोहे स्वच्छ धुवून घेतलेले. इथे मी एक कप भरून रवा टाकून घेतलेला आहे. हा रवा माझा इथे भाजलेला आहे, तुम्ही न भाजता घेतला तरी चालेल, पण माझा इथे ऑलरेडी भाजलेला होता म्हणून मी इथे भाजलेलाच यूज केलेला आहे. इथे मी एक कप भरून दही घेतलेले, ते पण इथे ॲड केलेलं आहे. दही टाकून झाल्यानंतर इथे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण रवा, पोहे, दही हे छान मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स झालेलं आहे. आपण एक पाच मिनटं याला छान भिजून देऊया, तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. इथे चटणी करायला काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवते. इथे मी चार चमचे शेंगदाणे घेतलेले, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, तीन लाल मिरच्या घेतलेल्या आहे, चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेले आणि तीन चमचे भरून इथे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे आणि इथे चार कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. असं हे सर्व साहित्य आपल्या चटणीला लागणार आहे.
आता हे सर्व साहित्य आपण तेलामध्ये छान फ्राय करून घेऊया.
इथे थोडंसं तेल टाकून घेतलेले, एक चमचा भरून. तर तेल तापल्यानंतर इथे आपण शेंगदाणे टाकून घेतलेले, ते पण आपल्याला याच्यामध्ये छान असे हलकेसे भाजून घेणार आहोत. मी ज्याप्रमाणे चटणी बनवते ना त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, खूप टेस्टी लागते. शेंगदाण्याचा कलर इथे तुम्ही बघू शकता, हलकासा इथे चेंज झालेला आहे. लगेच आपण याच्यामध्ये ही फुटाण्याची डाळ टाकून द्यायची आणि ती पण इथे आपल्याला छान मस्त भाजून घ्यायची आहे तेलामध्ये. ज्या लाल मिरच्या होत्या त्या पण इथे मी टाकून घेतलेल्या आहे, त्या पण आपण ह्याच्यामध्ये छान मस्त भाजून घेणार आहोत तेलामध्ये. इथे मी जिरे, लसूण, आलं, कढीपत्ता पण ॲड केलेलं आहे. आता आपण हे पण इथे हलकंसंच इथे फ्राय करून घेणार आहोत. इथे मी गॅस बंद केलेला आहे. हे थंड झालं की आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत. इथे आपण पाणी टाकून मिक्सरला फिरून घेतलेली.
इथे आपली चटणी मिक्सरला छान मस्त अशी फिरून झालेली आहे. याला आपण आता तडका देऊन घेऊया. इथे तेल छान गरम झाल्यानंतर एक चमचा भरून मोहरी टाकून घेतलेली आहे, थोडेसे जिरे टाकून घेतलेले, एक लाल मिरची टाकून घेतलेली आहे. ही फोडणी आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. मस्त अशी इथे छान फोडणी झालेली आपली. चवीनुसार इथे मीठ टाकून घेतलेले आहे, थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता आपण हे मीठ टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपली अशी मस्त टेस्टी चटणी तयार झालेली आहे. आता आपलं हे पण छान भिजलेलं आहे. आता आपण काय करायचं, ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून हे मिक्सरला फिरून घेणार आहोत. इथे आपण मिक्सरला असं फिरवून घेतलेलं आहे थोडंसं पाणी टाकून. आता हे पूर्ण हे काढून घेऊया. इथे पूर्ण काढून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, ते पण मी इथे टाकून घेतलेलं आहे. इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि त्यानंतर मीठ टाकून झाल्यानंतर आपण हे आता इथे छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी जे आपण वरून घातलेलं होतं ना मिक्सरच्या भांड्यातलं, ते पूर्ण ह्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि एक दोन तीन मिनटं आपण हे छान फेटूनच घेणार आहोत. इथे आपण जेवढं फेटू ना तेवढे आपले उत्तप्पे इथे छान मस्त जाळीदार होतात, म्हणून इथे आपण छान असं फेटून घ्यायचे. इथे आपण तीन ते चार मिनटं सलग एकसारखं फेटून घेतलेले आहे. इथे मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. इथे तुम्ही डोशाच्या तव्यावर केले तरी चालेल. छान असा टाकल्यानंतर गोल असं पसरून घ्यायचं आहे. इथे आपण उत्तप्पा सोडून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता मस्त अशी जाळी आलेली आहे. तर इथे आपण चेक करूया, मस्त असा खरपूस होता हा उत्तप्पा. हे बघा इथे झालेलाच आहे. आता आपण हा काढून घेऊया. बघा किती सॉफ्ट आणि तेवढाच खरपूस पण झालेला आहे. मला अजून एक सोडून दाखवते. मी ज्याप्रमाणे बनवले त्याप्रमाणे तुम्ही बनवून बघा. ह्याच्यामध्ये आपण काही इनो सोडा काही न घालता आपले इथे छान जाळीदार झालेले. त्याचं कारण असं की आपण इथे छान फेटून घेतलेले, त्याच्यामुळे आपले हे एकदम जाळीदार झालेले. ते थोडंसं आपण इथे तेल सोडून घ्यायचं आहे.
तेल सोडल्यामुळे तवा, पॅन काही असेल त्याच्यापासून हे पटकन सेपरेट होतात. तुम्हाला पण ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. मुलांच्या डब्याला पण तुम्ही देऊ शकता, सकाळी नाश्ता म्हणून पण तुम्ही हे खाऊ शकता बनवून. तुम्हाला जर ह्याची दोन्ही साईड भाजायची असेल तर इथे तुम्ही दोन्ही साईड भाजू शकता. खालची बाजू भाजली तरी चालेल, थोडीशी हलकी हलकंसं इथे हे बघा इथे भाजून घेतलेले मी. आता आपलं हे झालं आहे, हे बघा आपण काढून घेऊया. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल ते सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया अशीच एक छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.